एक म्हणजे माननीय मुख्यमंत्री, दोन दोन्ही उपमुख्यमंत्री, तीन आमचे सांस्कृतिक मंत्री. तुम्हाला खोटं वाटेल, पहाटे साडेचार वाजता उठून, म्हणजे उशीर झाला हे मान्य आहे, पण ते त्यांच्या हातात पण नव्हतं. कारण ते जर विमान चालवत असते चालवत आले असते तर आम्ही लवकर पोचलो असतो. पण त्याचं विमानच लेट झालं, मग पुढे एकदा लेट झालं की गाडी लेटच होते. म्हणजे वेळ वेळेत किंवा व त्या योग्य वयात लग्न झालं तर योग्य असतं, नाही तर उशीर झाला तर गडबड होते. तसं झालेलं आहे ते. विमान वेळेत आलं नाही, मग पुढे सगळाच उशीर झाला. पण साडेचार पाच वाजल्यापासून ते जागे आहेत. म्हणजे मी त्यांच्या बाजूला बसलो होतो, त्यांनी डुलकी मारली आणि नंतर ते म्हणाले असे पंधरा पंधरा मिनटाची डुलकी मिळाली ना प्रशांत की मी साधारण चोवीस तास काम करू शकतो. पण असे असे आमचे सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार साहेब आणि महत्त्वाचे आमचे जे श्री ट्रस्टी आहेत ते म्हणजे उदयजी सामंत आणि आमचे तह आहेत अध्यक्ष शरदचंद्रजी पवार आणि बाकी सग सर्व आमचे ट्रस्टी, हे सगळे नाटक वेडे आहेत. बाकी त्यांचं राजकारण वगैरे जाऊ दे, आमच्यापर्यंत त्याचं काही पोच नाही, म्हणजे आमच्यापर्यंत ते पोचत नाही. पण हे सर्व महत्त्वाचं आहे, ते नाट्यरसिक आहेत. त्यामुळे आम्हाला काय हवं आहे आणि आम्हाला काय नको आहे हे त्यांना बरोबर माहिती आहे. सांस्कृतिक मंत्री महोदयांनी आत्ताच नुकतंच काही दिवसांपूर्वी जाहीर केलं की नवीन नाट्यगृह बांधायचे आहेत, बांधणार आहेत. तर आम्ही सर्व इथे जेवढे रंगकर्मी आहेत आणि रसिक प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांना आनंदही झालेला आहे. पण एक रंगकर्मी म्हणून, अध्यक्ष म्हणून नाही, एक रंगकर्मी म्हणून मला सांगावं असं वाटतं की गेल्या चाळीस वर्षात इतक्या पद्धतीचे इतक्या पद्धतीचे नाट्यगृह बघितलेली आहेत, इतकी विविध नाट्यगृह बघितलेली आहेत. काही नाट्यगृह उत्तम पद्धतीने बांधली गेली, मग त्याचा मेंटेनन्स नाही झाला. तर मला असं वाटतं की तुम्ही बांधा, त्याबरोबर आम्ही तुम्ही म्हणाल ते काम करायला परिषद म्हणून तयार आहे किंवा वैयक्तिक मी, पण ते मेंटेनन्स कसा करायचा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. लग्न करणं सोपं आहे, निभावणं अवघड आहे, त्या धर्तीवर आहे. त्यामुळे सांस्कृतिक संचालनाचे सगळी यंत्रणा जी आहे ना ती अतिशय सक्षमपणे काम करते. मी गेली मी आता मी अध्यक्ष होऊन चार पाचच महिने झालेले आहेत, पण गेली दोन वर्ष त्यांच्याबरोबर मी काम करतो आहे. त्यांची इच्छा उत्तम आहे, काही वेळा अडचण होते पण इच्छा आहे, इच्छा आहे तिथे मार्ग आहे. त्यामुळे शंभरावं नाट्यसंमेलन हे जोरदार होण्यामागे आमची पूर्ण साठ जणांची जी टीम आहे सर, ही अतिशय मनापासून काम करते आहे आणि कमी जास्त काहीतरी होईल त्याबद्दल काही दुमत नाही आहे, कारण आम्ही काही वरून पडलेलो नाही आहोत, माणसंच आहोत. चुका होत राहणार, चुका सुधारायची जबाबदारी पण आमचीच आहे, चुका मान्य करण्याची जबाबदारी पण आमचीच आहे.
नाटक कसं असावं, नाटक कसं नसावं हा एक वेगळा विषय आहे, मोठा विषय आहे तो. नाटकात काय असावं आणि काय नसावं हाही वेगळा विषय आहे. व्यावसायिक नाटक चांगलं का पा-, प्रायोगिक नाटक चांगलं हाही विषय वेगळा आहे. नाटक आवडतं का नाही आवडत हाच मुख्य विषय आहे. मग ते प्रायोगिक असू दे नाहीतर व्यावसायिक असू दे, नाटक आवडायला पाहिजे. म्हणजे आमचे मोहन शेठ जे होते, मोहन तोंडवळकर कलावैभवचे, त्यांच्याबरोबर मी एकोणीसशे ब्याण्णवपासून ते एकोणी दोन हजार सातपर्यंत काम केलं. गेला माधव कुणीकडे. त्यांचं एकच वाक्य होतं, नाटक म्हटलं की त्यात नाट्य हवं. इतकं सोपं त्यांची व्याख्या होती. आणि मी नाटकवाला असल्यामुळे मला नाट्य लागतं. प्रत्येक काम करताना ना त्यात नाट्य पाहिजे, काहीतरी घडामोड व्हायला पाहिजे, काहीतरी व्हायला पाहिजे. असं दरवेळी म्हणजे आता मी आणि अजित आणि, अ, लोटके साहेब, आमची सगळी जी गँग आहे ना, सगळी गँग आम्ही नाही म्हटलं तरी या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने चौदा चौदा सोळा सोळा तास आम्ही काम करतो. विविध प्रकारची कामं. म्हणजे मला पण पहिल्यांदाच कळलं की एवढं काम असतं, एखादं लग्न परवडलं. इतकी कामं या संमेलनाच्या निमित्ताने करायला मिळत आहेत, नवीन नवीन गोष्टी स समज समजत आहेत, शिकायला मिळत आहेत. चुकतोय, परत आम्ही दुरुस्त करतोय. पण ह्या निमित्ताने एक मोठं शंभरावं संमेलन अखिल भारतीय नाट्य परिषदेची या निमित्ताने आम्हाला करायला मिळते. आणि नाट्य संमेलन मला असं वाटतं की आपल्याकडे कसं दिवाळी असतं, दिवाळी असते, गुढीपाडवा असतो, दसरा असतं, तसं नाट्य संमेलन आहे. नाहीतरी आम्ही नाटकातली मंडळी कधीच एकत्र येऊ शकत नाही. काय डॉक्टर? <laughs> नाटकातली मंडळी कधी एकत्र येऊ शकत नाही याचं कारण असं आहे, कारण आज रंगभूमीवर नाही म्हटलं तरी पन्नास एक नाटकं आहेत आणि पन-, पन्नास नाटकांचे विविध ठिकाणी विविध वेळी प्रयोग चाललेले असतात. त्यामुळे एका वेळी हे सगळे कलाकार एका वेळी एकत्र येणं ह्याच्यासाठी नाट्यसंमेलन उपयोगी पडतं. एकमेकांचे विचार आदानप्रदान होतात, भांडणं होतात, चर्चा होतात. भांडणं म्हणजे तशी भांडणं नाही, पण तापलेली भांडणं. प्रत्येकाचे विचार मांडण्याची पद्धत वेगळी असते, आवाज वेगळा असतो, सूर वेगळा असतो, काहीचा तार स्वर असतो. म्हणजे एक ॲक्टर म्हणून मला ते माहिती आहे की कुठल्या सुरात कोणाशी बोस कसं बोलायचं. पण काही वेळा पण हे सगळं व्हायला पाहिजे तर एक नवीन विचार काहीतरी डोळ्यासमोर येऊ शकतो. आणि हे होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येण्यासाठी हे नाट्यसंमेलन गरजेचं आहे. मग भले ते शंभरावं असो नाही तर एकशे एकावं असो, एकत्र येणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि नाट्य कलाकार, आमची नाटकाची लोकं किती आहेत सर? जास्तीत जास्त सहाशे, सातशे, आठशे एवढेच आहेत. त्यामुळे त्या सातशे लोकांनी एकत्र येणं, आपापल्यातले गैरसमज, भांडणं ते होत राहणार. म्हणजे ते फक्त मराठी लोकांमध्ये होतं असं नाही, सगळ्या गुजराती लोकांमध्ये पण होतं, जैन लोकांमध्ये पण होतं. पण आपण जेव्हा जास्त एक्सप्रेसिव्ह असतो, ए म्हटलं ए असं होतं लगेच. तो एक वेगळा त्याला ओरा आहे मराठी मनाचा. पण ह्या सगळ्यांनी जे सहाशे सातशे लोक आहेत विविध प्रकारचे रंगमंचाला प्र म्हणजे परफॉर्मिंग आर्टला जोडलेले, हे एकत्र येणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या असतात, प्रत्येकाच्याकडे वेगवेगळे उपाय असतात, हे सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं गेल्या पा पुढच्या पाच वर्षात परिषदेला काय करायचं आहे, परिषदेला महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. सुधीर भाऊ, संपूर्ण Maharashtra तून मुंबईमध्ये स्ट्रगल करायला मुलं येतात, स्ट्रगल करायला म्हणजे अगदी माझा मित्र चंद्रकांत कुलकर्णी, संदीप पाठक हे सुद्धा मराठवाडा आणि नागपूर इथून आलेले आहेत. आणि इथे आल्यानंतर या मुलांची पहिली गरज असते ती राहण्याची. मुंबईत राहण्याची सोय नाही. पूर्वी रवींद्र रवींद्रनाथ एक म्हणजे माननीय मुख्यमंत्री, दोन दोन्ही उपमुख्यमंत्री, तीन आमचे सांस्कृतिक मंत्री. तुम्हाला खोटं वाटेल, पहाटे साडेचार वाजता उठून, म्हणजे उशीर झाला हे मान्य आहे, पण ते त्यांच्या हातात पण नव्हतं. कारण ते जर विमान चालवत असते चालवत आले असते तर आम्ही लवकर पोचलो असतो. पण त्याचं विमानच लेट झालं, मग पुढे एकदा लेट झालं की गाडी लेटच होते. म्हणजे वेळ वेळेत किंवा व त्या योग्य वयात लग्न झालं तर योग्य असतं, नाही तर उशीर झाला तर गडबड होते. तसं झालेलं आहे ते. विमान वेळेत आलं नाही, मग पुढे सगळाच उशीर झाला. पण साडेचार पाच वाजल्यापासून ते जागे आहेत. म्हणजे मी त्यांच्या बाजूला बसलो होतो, त्यांनी डुलकी मारली आणि नंतर ते म्हणाले असे पंधरा पंधरा मिनिटाची डुलकी मिळाली ना प्रशांत की मी साधारण चोवीस तास काम करू शकतो. पण असे असे आमचे सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार साहेब आणि महत्त्वाचे आमचे जे श्री ट्रस्टी आहेत ते म्हणजे उदयजी सामंत आणि आमचे तह आहेत अध्यक्ष शरदचंद्रजी पवार आणि बाकी सग सर्व आमचे ट्रस्टी, हे सगळे नाटक वेडे आहेत. बाकी त्यांचं राजकारण वगैरे जाऊ दे, आमच्यापर्यंत त्याचं काही पोच नाही, म्हणजे आमच्यापर्यंत ते पोचत नाही. पण हे सर्व महत्त्वाचं आहे, ते नाट्यरसिक आहेत. त्यामुळे आम्हाला काय हवं आहे आणि आम्हाला काय नको आहे हे त्यांना बरोबर माहिती आहे. सांस्कृतिक मंत्री महोदयांनी आत्ताच नुकतंच काही दिवसांपूर्वी जाहीर केलं की नवीन नाट्यगृह बांधायचे आहेत, बांधणार आहेत. तर आम्ही सर्व इथे जेवढे रंगकर्मी आहेत आणि रसिक प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांना आनंदही झालेला आहे. पण एक रंगकर्मी म्हणून, अध्यक्ष म्हणून नाही, एक रंगकर्मी म्हणून मला सांगावं असं वाटतं की गेल्या चाळीस वर्षात इतक्या पद्धतीचे इतक्या पद्धतीचे नाट्यगृह बघितलेली आहेत, इतकी विविध नाट्यगृह बघितलेली आहेत. काही नाट्यगृह उत्तम पद्धतीने बांधली गेली, मग त्याचा मेंटेनन्स नाही झाला. तर मला असं वाटतं की तुम्ही बांधा, त्याबरोबर आम्ही तुम्ही म्हणाल ते काम करायला परिषद म्हणून तयार आहे किंवा वैयक्तिक मी, पण ते मेंटेनन्स कसा करायचा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. लग्न करणं सोपं आहे, निभावणं अवघड आहे, त्या धर्तीवर आहे.
त्यामुळे सांस्कृतिक संचालनालयाचे सगळी यंत्रणा जी आहे ना ती अतिशय सक्षमपणे काम करते. मी गेली मी आता मी अध्यक्ष होऊन चार पाचच महिने झालेले आहेत, पण गेली दोन वर्ष त्यांच्याबरोबर मी काम करतो आहे. त्यांची इच्छा उत्तम आहे, काही वेळा अडचण होते पण इच्छा आहे, इच्छा आहे तिथे मार्ग आहे. त्यामुळे शंभरावं नाट्यसंमेलन हे जोरदार होण्यामागे आमची पूर्ण साठ जणांची जी टीम आहे सर, ही अतिशय मनापासून काम करते आहे आणि कमी जास्त काहीतरी होईल त्याबद्दल काही दुमत नाही आहे, कारण आम्ही काही वरून पडलेलो नाही आहोत, माणसंच आहोत. चुका होत राहणार, चुका सुधारायची जबाबदारी पण आमचीच आहे, चुका मान्य करण्याची जबाबदारी पण आमचीच आहे. नाटक कसं असावं, नाटक कसं नसावं हा एक वेगळा विषय आहे, मोठा विषय आहे तो. नाटकात काय असावं आणि काय नसावं हाही वेगळा विषय आहे. व्यावसायिक नाटक चांगलं का पा प्रायोगिक नाटक चांगलं हाही विषय वेगळा आहे. नाटक आवडतं का नाही आवडत हाच मुख्य विषय आहे. मग ते प्रायोगिक असू दे नाहीतर व्यावसायिक असू दे, नाटक आवडायला पाहिजे. म्हणजे आमचे मोहन शेठ जे होते, मोहन तोंडवळकर कलावैभवचे, त्यांच्याबरोबर मी एकोणीसशे ब्याण्णवपासून ते एकोणी दोन हजार सातपर्यंत काम केलं. गेला माधव कुडीकडे. त्यांचं एकच वाक्य होतं, नाटक म्हटलं की त्यात नाट्य हवं. इतकं सोपं त्यांची व्याख्या होती. आणि मी नाटकवाला असल्यामुळे मला नाट्य लागतं. प्रत्येक काम करताना ना त्यात नाट्य पाहिजे, काहीतरी घडामोड व्हायला पाहिजे, काहीतरी व्हायला पाहिजे. असं दरवेळी म्हणजे आता मी आणि अजित आणि लोटके साहेब, आमची सगळी जी गँग आहे ना, सगळी गँग आम्ही नाही म्हटलं तरी या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने चौदा चौदा सोळा सोळा तास आम्ही काम करतो. विविध प्रकारची काम. म्हणजे मला पण पहिल्यांदाच कळलं की एवढं काम असतं, एखादं लग्न परवडलं. इतकी कामं या संमेलनाच्या निमित्ताने करायला मिळत आहेत, नवीन नवीन गोष्टी स समज समजत आहेत, शिकायला मिळत आहेत. चुकतोय परत आम्ही दुरुस्त करतोय, पण ह्या निमित्ताने एक मोठं शंभरावं संमेलन अखिल भारतीय नाट्य परिषदेची या निमित्ताने आम्हाला करायला मिळते. आणि नाट्य संमेलन मला असं वाटतं की आपल्याकडे कसं दिवाळी असतं, दिवाळी असते, गुढीपाडवा असतो, दसरा असतं, तसं नाट्यसंमेलन आहे. नाहीतरी आम्ही नाटकातली मंडळी कधीच एकत्र येऊ शकत नाही. काय डॉक्टर? <laughs> नाटकातली मंडळी कधी एकत्र येऊ शकत नाही याचं कारण असं आहे, कारण आज रंगभूमीवर नाही म्हटलं तरी पन्नास एक नाटकं आहेत आणि पन्नास नाटकांचे विविध ठिकाणी विविध वेळी प्रयोग चाललेले असतात. त्यामुळे एका वेळी हे सगळे कलाकार एका वेळी एकत्र येणं ह्याच्यासाठी नाट्यसंमेलन उपयोगी पडतं. एकमेकांचे विचार आदानप्रदान होतात, भांडणं होतात, चर्चा होतात. भांडणं म्हणजे तशी भांडणं नाही, पण तापलेली भांडणं. प्रत्येकाचे विचार मांडण्याची पद्धत वेगळी असते, आवाज वेगळा असतो, सूर वेगळा असतो, काहीचा तार स्वर असतो. म्हणजे एक ॲक्टर म्हणून मला ते माहिती आहे की कुठल्या सुरात कोणाशी बोस कसं बोलायचं.
पण काही वेळा पण हे सगळं व्हायला पाहिजे तर एक नवीन विचार काहीतरी डोळ्यासमोर येऊ शकतो आणि हे होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येण्यासाठी हे नाट्यसंमेलन गरजेचं आहे. मग भले ते शंभरावं असो नाही तर एकशे एकावं असो, एकत्र येणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि नाट्य कलाकार, आमची नाटकाची लोकं किती आहेत सर? जास्तीत जास्त सहाशे, सातशे, आठशे एवढेच आहेत. त्यामुळे त्या सातशे लोकांनी एकत्र येणं, आपापल्यातले गैरसमज, भांडणं ते होत राहणार. म्हणजे ते फक्त मराठी लोकांमध्ये होतं असं नाही, सगळ्या गुजराती लोकांमध्ये पण होतं, जैन लोकांमध्ये पण होतं. पण आपण जेव्हा जास्त एक्सप्रेसिव्ह असतो, हे म्हटलं हे असं होतं लगेच, तो एक वेगळा त्याला ओरा आहे मराठी मनाचा. पण ह्या सगळ्यांनी जे सहाशे सातशे लोक आहेत विविध प्रकारचे रंगमंचाला प्र म्हणजे परफॉर्मिंग आर्टला जोडलेले, हे एकत्र येणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या असतात, प्रत्येकाच्याकडे वेगवेगळे उपाय असतात, हे सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं गेल्या पा पुढच्या पाच वर्षात परिषदेला काय करायचं आहे, परिषदेला महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. सुधीर भाऊ, संपूर्ण Maharashtra तून मुंबईमध्ये स्ट्रगल करायला मुलं येतात, स्ट्रगल करायला म्हणजे अगदी माझा मित्र चंद्रकांत कुलकर्णी, संदीप पाठक हे सुद्धा मराठवाडा आणि नागपूर इथून आलेले आहेत. आणि इथे आल्यानंतर या मुलांची पहिली गरज असते ती राहण्याची. मुंबईत राहण्याची सोय नाही. पूर्वी रवींद्र रवींद्रनाथ म्हणजे परफॉर्मिंग आर्टला जोडलेले हे एकत्र येणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या असतात, प्रत्येकाच्याकडे वेगवेगळे उपाय असतात, हे सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं गेल्या पा पुढच्या पाच वर्षात परिषदेला काय करायचं आहे, परिषदेला महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. सुधीर भाऊ, संपूर्ण Maharashtra तून मुंबईमध्ये स्ट्रगल करायला मुलं येतात, स्ट्रगल करायला म्हणजे अगदी माझा मित्र चंद्रकांत कुलकर्णी, संदीप पाठक हे सुद्धा मराठवाडा आणि नागपूर इथून आलेले आहेत. आणि इथे आल्यानंतर या मुलांची पहिली गरज असते ती राहण्याची. मुंबईत राहण्याची सोय नाही. पूर्वी रवींद्र रवींद्र नाट्य मंदिरला यशवंत दत्त म्हणजे बाबा दोन नंबरच्या खोलीत राहायचो आणि मी तीन नंबरच्या खोलीत राहायचो, आणि हे गेली दहा वर्ष दहा वर्ष तसं होतं. ते रवींद्र नाट्य मंदिर पाडल्यापासून आम्हा कलाकारांची म्हणजे बाहेर घेऊन येणाऱ्या कलाकारांची तिथे राहण्याची सोय नाही आहे. तर किमान इथे आल्यानंतर म्हणजे मुंबईत आल्यानंतर स्ट्रगल करताना पाच हजार रुपये किमान त्यांना लागतात, ते सुद्धा एकत्र म्हणजे दोन शेअरिंगमध्ये. तर किमान सहा महिने राहण्याची तरी त्यांची सोय व्हावी. आणि सहा महिन्याने तुम्ही रोज सहा महिने रोज स्ट्रगल करा, नाट्य परिषद त्यांना मार्ग दाखवेल की कोणाला भेटायचं, कसं भेटायचं, तुम्हाला काय येतं आहे, तुम्हाला काय येत नाही आहे. हे सहा महिने रोज स्ट्रगल करा आणि सहा महिन्यानंतर बाय बाय, आम्ही बाय बाय करू तुम्हाला, मग पुढचा मुलगा तिथं राहिलेल किंवा मुलगी राहिलेल. ह्या पद्धतीचं काहीतरी होणं गरजेचं आहे. निर्मात्यांची अडचण सांगायची झाली तर भाड भाडं, नाट्यगृहाचं भाडं, तर नाट्यगृहाचं भाडं पटकन कमी करण्याचे एक पटकन उपाय आहे तो म्हणजे सोलर सिस्टीम बसवणे. तर सोलर सिस्टीम आत्ता ज्या चालू आहेत, नाट्यगृह जी चालू आहेत त्याच्यावरही घ्याव्यात आणि नवीन जी आपण मनात आहे त्याच्यावरही घ्याव्यात. आणि बाकी काय तुम्ही देतच असता, आम्ही घेतच असतो. केवढी मदत केली आहे या नाट्यसंमेलनाला या Maharashtra शासनाने प्रचंड प्रमाणावर मदत केलेली आहे, नाट्य संकुलला मदत केलेली आहे. म्हणजे मगाशी आपण जे म्हणाल राजाश्रय हा जो आहे भाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा राजाश्रय मिळाल्यानंतर कलाकार म्हणून आपली काहीतरी जबाबदारी आहे, ती आपणही नीट पार पाडायला पाहिजे. माझ्या वडिलांनी मला जेव्हा शंभर रुपये दिले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हे शंभर रुपये तुझे आहेत, तुला दिलेले आहेत, पण ते वापरायचे कसं हे तुला माहिती असायला पाहिजेत. त्यामुळे त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि आम्ही उडवले असं नाही होणार आणि होऊही देणार नाही मी अध्यक्ष म्हणून. त्यामुळे आपल्याला आलेले पैसे कसे वापरायचे हे अतिशय महत्त्वाचं आहे. अजून खूप काही गोष्टी आहेत पण आज ही वेळ नाही आहे. आज आपल्यासाठी आपण ज्याच्यासाठी जमलो आहे ते आपण करूया. परत एकदा माझ्या सर्व सहकारी इथे जे लांब लांबहून आलेले आहेत त्या सगळ्यांना मी खूप मनापासून धन्यवाद देतो. आपण एकत्र काम करूया, करत राहूया. आणि नवीन नाट्यगृह आपण जे प्रस्तावित जे आहे त्या नवीन नाट्यगृहाला सांगलीचे नाटककार खाडीलकर यांचं नाव देता आलं तर फारच उत्तम होईल. धन्यवाद. म्हणजे परफॉर्मिंग आर्टला जोडलेले हे एकत्र येणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या असतात, प्रत्येकाच्याकडे वेगवेगळे उपाय असतात, हे सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं गेल्या पा पुढच्या पाच वर्षात परिषदेला काय करायचं आहे, परिषदेला महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. सुधीर भाऊ, संपूर्ण Maharashtra तून मुंबईमध्ये स्ट्रगल करायला मुलं येतात. स्ट्रगल करायला म्हणजे अगदी माझा मित्र चंद्रकांत कुलकर्णी, संदीप पाठक हे सुद्धा मराठवाडा आणि नागपूर इथून आलेले आहेत. आणि इथे आल्यानंतर या मुलांची पहिली गरज असते ती राहण्याची. मुंबईत राहण्याची सोय नाही. पूर्वी रवींद्र रवींद्र नाट्य मंदिरला यशवंत दत्त म्हणजे बाबा दोन नंबरच्या खोलीत राहायचो आणि मी तीन नंबरच्या खोलीत राहायचो आणि हे गेली दहा वर्ष दहा वर्ष तसं होतं. ते रवींद्र नाट्य मंदिर पाडल्यापासून आम्हा कलाकारांची म्हणजे बाहेर घेऊन येणाऱ्या कलाकारांची तिथे राहण्याची सोय नाही आहे. तर किमान इथे आल्यानंतर म्हणजे मुंबईत आल्यानंतर स्ट्रगल करताना पाच हजार रुपये किमान त्यांना लागतात, ते सुद्धा एकत्र म्हणजे दोन शेअरिंगमध्ये. तर किमान सहा महिने राहण्याची तरी त्यांची सोय व्हावी. आणि सहा महिन्याने तुम्ही रोज सहा महिने रोज स्ट्रगल करा, नाट्य परिषद त्यांना मार्ग दाखवेल की कोणाला भेटायचं, कसं भेटायचं, तुम्हाला काय येतं आहे, तुम्हाला काय येत नाही आहे. हे सहा महिने रोज स्ट्रगल करा आणि सहा महिन्यानंतर बाय बाय, आम्ही बाय बाय करू तुम्हाला, मग पुढचा मुलगा तिथं राहिलेल किंवा मुलगी राहिलेल. ह्या पद्धतीचं काहीतरी होणं गरजेचं आहे. निर्मात्यांची अडचण सांगायची झाली तर भाड भाडं, नाट्यगृहाचं भाडं, तर नाट्यगृहाचं भाडं पटकन कमी करण्याचे एक पटकन उपाय आहे तो म्हणजे सोलर सिस्टीम बसवणे. तर सोलर सिस्टीम आत्ता ज्या चालू आहेत, नाट्यगृह जी चालू आहेत त्याच्यावरही घ्याव्यात आणि नवीन जी आपण मनात आहे त्याच्यावरही घ्याव्यात. आणि बाकी काय तुम्ही देतच असता, आम्ही घेतच असतो. केवढी मदत केली आहे या नाट्यसंमेलनाला या Maharashtra शासनाने प्रचंड प्रमाणावर मदत केलेली आहे, नाट्यसंकुलला मदत केलेली आहे. म्हणजे मगाशी आपण जे म्हणाल राजाश्रय हा जो आहे भाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा राजाश्रय मिळाल्यानंतर कलाकार म्हणून आपली काहीतरी जबाबदारी आहे, ती आपणही नीट पार पाडायला पाहिजे. माझ्या वडिलांनी मला जेव्हा शंभर रुपये दिले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हे शंभर रुपये तुझे आहेत, तुला दिलेले आहेत, पण ते वापरायचे कसे हे तुला माहिती असायला पाहिजेत. त्यामुळे त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि आम्ही उडवले असं नाही होणार आणि होऊही देणार नाही मी अध्यक्ष म्हणून. त्यामुळे आपल्याला आलेले पैसे कसे वापरायचे हे अतिशय महत्त्वाचं आहे. अजून खूप काही गोष्टी आहेत पण आज ही वेळ नाही आहे. आज आपल्यासाठी आपण ज्याच्यासाठी जमलो आहे ते आपण करूया. परत एकदा माझ्या सर्व सहकारी इथे जे लांब लांबहून आलेले आहेत त्या सगळ्यांना मी खूप मनापासून धन्यवाद देतो. आपण एकत्र काम करूया, करत राहूया. आणि नवीन नाट्यगृह आपण जे प्रस्तावित जे आहे त्या नवीन नाट्यगृहाला सांगलीचे नाटककार खाडिलकर यांचं नाव देता आलं तर फारच उत्तम होईल. धन्यवाद.